अशा ठिकाणी भेट देताना अत्यंत सावधगिरी बाळगावी लागते, कारण पाण्यामुळे तेथील खडक गुळगुळीत झालेले असतात, ज्यावरून सहज कोणाचाही पाय घसरू शकतो. तसेच अचानक पाण्याची पातळी वाढण्याचा धोका असतो. अशा परिस्थितीमध्ये उगाच नको ते धाडस दाखवणं एखाद्याच्या जीवावर बेतू शकतो. अशाच एका घटनेचा व्हिडिओ सध्या चर्चेत आलाय. व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये जमिनीपासून कितीतरी फूट उंच अशा या धबधब्यावरून दरीमध्ये धोधो पाणी कोसळताना दिसत आहे. धबधब्यासमोरील पठारावरून सुरक्षितपणे हे मोहक दृश्य पाहू शकतात, फोटो काढू शकतात, तरीही एका तरुणाला नको ते धाडस करताना दिसत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला धबधब्याचे पाण्याच्या बाजूला खंडकावर एक तरुण उभा असल्याचं दिसत आहे. तिथं उभा राहून तो आधी फोटोसाठी पोज देतोय. कॅमेरा आधी त्याच्यावर झूम आउट होताच लक्षात येतं की तरुण किती धोकादायक ठिकाणी उभा आहे. काही वेळानं तो खडकावरून खाली उतरू लागतो. पाय ठेवायलाही जागा नाही अशा ठिकाणावरून तो उतरत आहे, जे पाहताना काळजाचा ठोका चुकत आहे. जराशी चूक झाली तर तो थेट दरीमध्ये पडू शकतो, पण तरुणाला त्याची भीती वाटत नसल्याचं दिसतंय. तो तसाच हळूहळू एका दगडावरून दुसऱ्या दगडावर पाय ठेवत पुढे जात राहतो. एका ठिकाणी येऊन तो थांबत असल्याचं दिसतंय. तो सुखरूपपणे तिथून बाहेर पडला की नाही हे दाखवलं नाही. व्हिडिओ नक्की कुठला आहे आणि कधीचा आहे याबाबत ही माहिती मिळाली नाही. व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान चर्चेत आलेला आहे. ट्रॅव्हलिंग शिलाँग नावाच्या पेजवर हा व्हिडिओ पोस्ट केलाय. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलंय की तुम्ही मस्करी करत आहात का? कृपया असं कधीही करू नका. धाडस जेव्हा चुकीची कल्पना ठरते.